भाजप सेनेविरोधात पाडापाडीचं राजकारण करत असल्याचा आरोपच ठाकरे गटाच्या मुखपत्रातून करण्यात आलेला आहे. गोपीनाथ मुंडेंच्या काळातील दाखलाच या मुखपत्रातून देण्यात आलाय. संख्याबळाच्या आधारे नेता निवडणं हे धोक्याचं ठरतं. संख्याबळाच्या आधारे भाजपनं तीन निवडणुकांमध्ये शिवसेनेचे उमेदवार पाडलेत असा दावा सुद्धा ठाकरे गटाच्या मुखपत्रातून करण्यात आलाय. तर नेमकं काय म्हणलंय ते पाहूयात. मुख्यमंत्री पदासाठी कोणत्याही नेत्याचं नाव पुढे करा, शिवसेना पाठिंबा देईल असं म्हणायला वाघाचं काळीज लागतं. संख्याबळाच्या आधारे नेता निवडणं हे धोक्याचं ठरतं. संख्याबळाच्या आधारे भाजपनं तीन निवडणुकांमध्ये शिवसेनेचे उमेदवार पाडले आहेत. त्यावेळी गोपीनाथ मुंडेंचं राजकारण शिवसेने शिवसेनेचे आमदार कमी कसे होईल यास खतपाणी घालणार होतं. फडणवीसांनी सुद्धा तेच केलं. आता महायुतीतही पाडापाडीचा खेळ होणार आहे असा दावाच ठाकरे गटाच्या मुखपत्रातून करण्यात आलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.